अजून माहीतच नाही.
काल आपल्या Khed तालुक्याचे नवीन आमदार बाबाजी शेठ काळे यांनी दिलीप अण्णांच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्या ठिकाणी बगलबच्चे म्हणून माझा उल्लेख केला. आपल्या सर्वांना माहिती आहे की मी माझी राजकारणाची सुरुवात दिलीप अण्णा आणि अजितदादा पवार साहेब यांच्यापासून झालेली आहे. अण्णांबरोबर शिवसेनेत आणि शिवसेनेतून राष्ट्रवादीत त्या दिवसापासून समाजाचं काम पोटतिडकीनं करण्याचं काम केलेलं आहे. मी गावचा सरपंच झालो, अनेक पदं भूषवली. हे सगळं करत असताना मी कुठेही आपल्या नावाला दोष लागेल अशा पद्धतीचं वागलेलं नाही. नंतरच्या कालखंडामध्ये पुणे जिल्हा दूध संघामध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये मला एका वेळा संधी मिळाली आणि मी काम करत असताना त्या ठिकाणी जे आमच्याकडं एजन्सीचं वाटप केलं जातं दुधाच्या वितरणाचे, ती जाहिरात देऊन त्या ठिकाणी अर्ज मागवले जातात आणि त्या जाहिरातीमध्ये माझ्या पुतण्याने अर्ज केला संदीप चांभारे यांनी, आणि मला माहीत देखील नव्हतं. तो मॅनेजमेंटचा विषय होता. त्यांनी त्याला असणारे जे काही निकष आहेत ते पूर्ण केल्यामुळे त्याला त्यावेळेला एजन्सी दिली गेली. 2015ला माझी मुदत संपली दूध संघातली आणि माझा अर्ज त्यावेळेला पुतण्याला एजन्सी दिली, लाभ घेतला या नावाखाली त्यावेळेला अर्ज बाद करण्याचं काम झालं. तेव्हा सत्ता विरोधातली होती, मंत्रिमंडळ विरोधातले, तालुक्यातला आमदारही विरोधातला होता आणि त्याचा फटका मला बसला. परंतु मी कुठली चिडचिड न करता शांतपणे मी माझं काम चालू ठेवलं आणि 2022 पर्यंत मी त्या ठिकाणी संचालक पदावर नसताना माझ्या पुतण्याची 2017ला ही आउटस्टँडिंग थकबाकी त्या ठिकाणी त्यांनी दाखवली. माझं तर असं मत आहे की ज्या वेळेला मी संचालकच नाही आहे 2015ला, तर त्यांनी त्याला काढून टाकायला पाहिजे होतं. जर चांभारेंचा पुतण्या आहे म्हणजे त्या पुतण्याचा वापर केवळ मला राजकीय त्रास देण्यासाठी, माझ्या निवडणुकीतले अर्ज बाद करण्यासाठी वारंवार करण्याची भूमिका काही मंडळींनी घेतलेली आहे. आणि असं असताना त्या ठिकाणी त्याच्यावरती आउटस्टँडिंग झाली, ती कशा पद्धतीने झाली हे आजच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. जर तुमचे काही पुरावेच त्या ठिकाणी त्या कात्रज डेअरीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सिद्ध करता आले नाही, त्यामुळे आज 4 निकाल त्या ठिकाणी लागले. चारही निकालमध्ये त्याला निर्दोष मुक्तता कोर्टाने केलेली आहे. आमदार साहेबांनी कमीत कमी माहिती घ्यायला पाहिजे होती. कोणाचं तरी ऐकायचं आणि एखाद्या कार्यकर्त्याचं चरित्र हनन करायचं ही गोष्ट निश्चितपणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खटकलेली आहे. ते वारकरी संप्रदायाचा वसा वारसा सांगतात. वारकरी संप्रदायामध्ये सहिष्णुता आहे, शांतता आहे.
संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींना वाळीत टाकलं तरी देखील त्यांनी कधी शब्द काढलेला नाही. हे परवा आम्ही पाहिलं यूट्यूबवरती भाषण करताना की या नीच माणसाला जर पाहिलं तर माझी तळपायाची आग मस्तकाला जाते. हे एक आमदार साहेबांना शोभत नाही. कोणी नेता असेल, कोणी नेतृत्व करत असेल तर त्याची भाषा ही निश्चितपणाने राजकारणातल्या जे काही भाषाशैली असते किंवा जे काही तुम्ही एकमेकाविरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असता ते सभ्यपणाने केले पाहिजे, तरच वारकरी संप्रदाय किंवा ज्ञानेश्वर माऊलीचं नाव घेण्यामध्ये अर्थ आहे असं मी स्वतः समजतो. मी माळकरी आहे, मी जन्मतापासून वारकरी आहे, पण मी कधी त्याचा टेंबाही मिरवलेला नाही किंवा अण्णा स्वतः निर्व्यसनी माळकरी, त्यांच्या कुटुंबाने जेवढी वारकऱ्यांची सेवा केलेली आहे, एवढ्या दिंड्यांना जेवण असेल किंवा आध्यात्मिक कार्यक्रम असतील, आपल्या सर्व तालुक्यांना माहिती आहे की या तालुक्यामध्ये आध्यात्मिक कार्यक्रम करण्याची भूमिका दिलीपांना मोहिते पाटलांनी घेतलेली. परंतु ह्या पद्धतीनं एखाद्याच्या कार्यकर्त्याचं चरित्र हनन करणं किंवा उसळून जाणं हे निश्चितपणाने भूषणावं नाही आहे तालुक्याच्या दृष्टीनं. इथं कबीरबाबा म्हणून पहिले आमदार आपले वारकरी झालेले आहेत, म्हणजे ह्या विधानसभेला परंपरा आहे. दिलीप अण्णांनी विधानसभेमध्ये चांगलं उत्कृष्ट भाषण केली म्हणून त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे. मग अशा माणसाने ठीक आहे तुम्हाला काही गोष्टी तुमच्या कार्यपद्धतीबरोबर बोलल्या म्हणून एवढं उचलून जाण्याचं काही कारण नव्हतं, पण ठीक आहे त्यांचा स्वभाव आहे, ती त्यांची भूमिका असेल ते असेल, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये बगलबच्चे असा उल्लेख करून दूध संघामध्ये 1.5 कोटीची थकबाकी, आता 1.5 कोटीचा विषय सुद्धा नाही, 42 लाखाचा ठपका त्याच्यावर ठेवला. माझं तर स्पष्ट संघामध्ये म्हणणं होतं की तुम्ही 4.5 लाखाचं डिपॉझिट घेतलं, त्याच्यावरची मालच का दिला, तो माल द्या असं मी सांगायला गेलो नव्हतो. हा माल देत राहिले, त्याला मुद्दाम अडचणीत आणण्याचं काम केलेले. आता बऱ्याचशा गोष्टी त्या निकालावरून स्पष्ट होत आहेत. 138 जे कलम आहे त्या अन्वये हे गुन्हे दाखल झाले होते, त्याच्यात कुठलेही पुरावे, ही केस जवळजवळ 8 वर्षे चालली, 8 वर्षामध्ये सगळ्या कागदपत्रांची तपासणी केली. आता निकाल लागायला सुरुवात झालेली आहे, अजून काही निकाल बाकी देखील आहेत चेक बाउन्सचे. हे ज्या पद्धतीनं सगळ्याचे पुरावे त्यांनी घेतलेले तेच पुरावे, दुसरे पुरावे नाही. त्यामुळे हे सगळ्या निकालांना स्पष्ट होते की हे निर्दोष मुक्तता जे आरती होते त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाला खूप बदनामी सहन करावी लागलेली. पुतण्याचा कायद्याने माझ्याशी काही संबंध नाही आहे, पुतण्याचा व्यवसाय स्वतंत्र आहे. आता बाबाजी काळे साहेबांचे पुतणे कॉन्ट्रॅक्टर आहेत, मग आम्ही काय म्हणायचं की त्यांनी उद्या काय कमी जास्त केलं की ते आमदारांनी केलं म्हणायचं का? प्रत्येकाला व्यवसाय करायचा अधिकार आहे ना. तुमचे पुतणे कॉन्ट्रॅक्टर आहेत, माझ्या पुतण्याने एजन्सी घेतली असेल, उद्या काय झालं तर त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतील. पण त्याच्या आडून मला माझ्यावरती जे काही वार झाले तर मी अत्यंत शांत आणि संयमाने हे सगळं सहन केलं. मी कुणाबद्दल तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की माझ्यावरती अनेक टीका माध्यमांच्या माध्यमातून झालेली आहे, पण मी शब्दाने उत्तर सुद्धा दिलेलं नाही. कारण मला माझ्या स्वतःची खात्री आहे की मी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही, चूक केलेली नाही, शेतकऱ्यांची फसवणूक केलेली नाही. आणि म्हणून मी शांत आणि संयमाने गेली एवढी वर्ष या दूध संघाच्या या विषयावरनं मी सहन करतोय. हा विषय अजितदादांपर्यंत मी नेला, त्यांना सांगितलं याच्यामध्ये काय तथ्य आहे, कसं आहे, कोर्टामध्ये सिद्ध होईल आणि आज कोर्टात सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ही माहिती कमीत कमी घेऊन त्यांनी आरोप करायला पाहिजे होता की अरुण चांभारेच्या पुतण्याची 1.5 कोटी थकबाकी आणि शेतकऱ्यांची संस्था आहे. मान्य आहे, शेतकरी, मी पण शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्यांची संस्था आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरकारभार करण्यासाठी मी तिथे गेलेलोच नाही. मी आतापर्यंत माझ्या भूमिका व्यवस्थितपणाने पार पडलेल्या आहेत. आणि दुसरा एक विषय त्यांनी काढला की इनरकॉन कंपनीचे यांना हप्ते आहेत. इनरकॉन कंपनीचा हप्ता घेतला असेल तर राजकारण आजच्या आज सोडायची माझी तयारी आहे. इनरकॉन कंपनी ज्या वेळेला आली त्या कंपनीच्या माध्यमातून पश्चिम भागातील स्थानिक मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, स्थानिकांच्या गाड्या लागल्या पाहिजेत, याच्यासाठी आग्रह धरणारा मी कार्यकर्ता आहे, याच्यासाठी भांडणारा मी कार्यकर्ता आहे. जे कर्मचारी त्यांनी कोणी सांगावं की तुमच्याकडनं कधी 1 रुपया तुम्हाला नोकरी लावायला घेतला का तुमची गाडी लावायला घेतला, तसं असेल तर मी आज राजकारण सोडू शकतो. पण चुकीचे आरोप करायचे, त्या मॅनेजमेंटला विचारा, कोणाला विचारा, काय पुरावा असेल तर तुम्ही आणा माध्यमांसमोर की आम्ही पैसे घेतले, अण्णांनी घेतले, मी घेतले, सुरेश शिंदेने घेतले, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे तुम्ही तुमची जी हे आहे सहनशीलता ती संपली, अशा पद्धतीचं कालचं त्यांचं वागणं होतं. बोलण्याच्या चेहऱ्यावरनं किती ते संतप्त झाले होते ते पण दिसून येत होतं. त्यामुळं या गोष्टींना उत्तर देताना संयमाने दिलं पाहिजे किंवा आपण एक जबाबदार व्यक्ती आहे, कुठलाही आरोप करताना त्याची शहानिशा केली पाहिजे. ती शहानिशा न करता त्यांनी माझ्या विरुद्ध ते बोललेले आहेत. आज मी हे कोर्टाचे 4 निकाल लागले आहेत, हे आपल्यासमोर सादर केले. सगळे निकाल लागल्यानंतर मी पत्रकार परिषद देखील घेणार आहे किंवा ह्या पद्धतीनं आमच्या कुटुंबावरती ह्या विषयामुळं खूप आम्हाला त्रास झालेला आहे. अनेक म्हणजे आम्ही आज तसं पाहिलं तर एक प्रकारे रस्त्यावर आल्यासारखी परिस्थिती आमची या प्रकरणामुळे झालेली आहे. अनेकांनी आम्हाला झोडपून काढायचा प्रयत्न केला, आरोप करायचे प्रयत्न केले, परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही काही केलेलंच नाही चुकीचं. त्यामुळे आज हे न्यायालयामध्ये सिद्ध झालेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की यापुढे आमदार साहेबांनी काही गोष्टी शहानिशा केल्याशिवाय एखाद्यावरती आरोप करू नये, कारण मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. सामान्य कार्यकर्त्याच्या बाबतीत अशा पद्धतीनं बोललं मला त्याचं खूप वाईट वाटलेलं आहे.